सरका सरका. मधून सर.
आमटी, पुरणपोळी, भजी. बघा कसं असते कॅमेरा किती असते. गुळवणी, तळण, भात. काय. हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope की सर्वजण खूप मजेत आणि आनंदात असतील. मी swati तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा अगदी मनापासून स्वागत करते. हा video खूप म्हणजे खूप उशिरा येतोय, तरी पण ॲडजस्ट करून घ्या. आता हा video कधीचा आहे तर nagpanchamiचा आहे आणि खूप दिवस झालं मला तो एडिट करायचा करायचा म्हणत म्हणत तो राहून गेला. बऱ्याचशा काय काय गोष्टी घडत होत्या, जसं की तुम्हाला माहीतच आहे. 15 दिवस तर शरूच्या कणकणीमध्ये, आजारपणामध्ये तेच गेलं, त्याच्यामुळे झालंच नाही ते. तर आज nagpanchamiचा दिवस, तर मग आता वारुळाच्या पूजा करायला चाललो आहे. दारात मस्त अशी रांगोळी काढली होती आणि हे माझं ताट जे आम्ही आता पूजायला चाललेलो आहोत. वारुळ बाजूलाच आहे. खरं तर खूप उशीर झाला होता आम्हाला जायला. आम्ही वाट बघत होतो की मुलं झोपावीत, मुलं झोपली की म्हणजे आम्ही जायला रिकामं झालं. पण मुलं काय केले, आज झोपतच नव्हती. म्हटलं चला मग त्यांना घेऊनच जावं. तसं तर जवळच आहे, पण तिथं गेल्यावर मुलं काही शांत बसणार नाहीत, म्हणून मग घेऊनच जायचा विचार केला.
हो, अडचण नाही काय नाही.
आणले आता, पण काय करायचं?
फुटाणे तर संपणार बाळा तुझं.
इकडं.
आता निवड तीन कसं काय आणलं तुम्ही?
मी तिच्या सेट भरलं होतं.
हा हा हो की, पण तीन
एक बाजूला ठेवशील मग दाखव.
कोणी आणली पोळी करून? हा, पोळी करून.
लागते का अगरबत्ती?
बघते आता, आता जरा वारं कमी पण लागलं तर ठीक, लागलं.
ते फुटानं तुझं संपलं वाट.
मला माहित होतं इथं आल्यावर कशी तर नादीला लागले म्हणजे बास म्हणलं. आमच्या लहानपणापासून आम्ही वारुळाची पूजा करत आलोय. एक तर भावाचा उपवास असतो nagpanchamiच्या आदल्या दिवशी, त्या दिवशी आणि nagpanchamiच्या दिवशी. आता सगळीकडेच मला नाही वाटत हे केलं जातं, कारण मी मुंबईमध्ये पण जेव्हा राहत होते त्यावेळेला अशी कुठलीच गोष्ट तिथं केली गेली नव्हती आणि मी कधीच बघितलं नाही की अशी तिथं वारुळाची पूजा वगैरे झाली. मेन म्हणजे तिथं वारुळ बघायला पण मिळणार नाही, हीच तर पहिली गोष्ट आहे. आणि आपल्या गावाकडे ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि अजून पण केल्या जातात, त्याच्यामुळं मस्त चांगलं वाटतं, कारण अशा गोष्टी टिकवल्या गेल्या पाहिजेत. भले आता ते आपल्या मुलांपर्यंत किती पोचतील माहिती नाही, पण जेवढा पण आपल्या शक्य होईल त्यांना दाखवण्याचा किंवा करण्याचा तर त्या गोष्टी करायच्या. मग आता सगळेच करतात तर म्हटलं चला आपण पण यावर्षी पूजा करून घेऊ. जवळपास 6 वर्षांनी मी पूजा करत होते nagpanchamiचीही, पण छान वाटलं. आणि सोबत आज nagpanchamiच्या संध्याकाळी खेळ पण असणार आहेत. nagpanchamiचा खेळ म्हणजे खरं तर बायकांनी एकत्र येऊन विरंगुळा करण्यासारखा मेन असतं. त्याच्यामध्ये गाणी म्हणणं, नाचणं, आता अलीकडं गाण्यांवर जास्त करून नाचलं जातं. सगळ्या प्रकारचे बाकीचे जे आवडीचे खेळ आहेत ते खेळायचे, लहानपणीचे खेळ, ते सगळ्या गोष्टी केल्या जातात. आणि हीच खरी मजा असते, एकत्र येऊन सगळं गोष्टी करणं आणि त्या गोष्टींना खूप मजा असते आणि ते तुम्हाला सगळं आज संध्याकाळी बघायला मिळणार आहे. काय काय केलं? जवळ आहे, जवळ आहे की ह्याच्यात दाखव काय काय केलंय. आमटी, पुरणपोळी, भजी, बघा कसं असतंय कॅमेरा किती असते, गुळवणी, तळण, भात, काय लावू द्या गुळवणी. आता आमच्या घरी मी एकटीच असल्यामुळं आणि शरू असल्यामुळं असं केलं होतं की आमच्या शेजारीच आम्ही सगळा पुरणाचा स्वयंपाक बनवला होता. मी घरी काही स्वयंपाक वगैरे बनवला नव्हता, नुसता आपलं देवाला नैवेद्य दाखवला आणि त्याच्यानंतर सगळा पुरणपोळीचा स्वयंपाक आमच्या शेजारच्या ताईंनी बनवलेला. त्यांनी एवढा मस्त स्वयंपाक बनवतात आणि ते एवढा फास्ट बनवतात ना, त्यांना स्वयंपाक बनवताना एवढा असा उशीरच लागत नाही. कुठला पण स्वयंपाक असो एकदम पटकन बनवून रिकाम होतात. तसं माझं नसतं, मला थोडासा वेळ लागतो. पण आत्या बोलल्या की आज तुम्ही स्वयंपाक करूच नका, आपण इथंच सगळेजण स्वयंपाक करू आणि जेवू. मग आम्ही सगळ्यांनी मिळूनच स्वयंपाक केला. असं सगळ्यांनी मिळून जेवायला खरंच खूप मजा येते बरं का. आणि असे चाळीमधली घरं असू देत मुंबईमध्ये किंवा पहिला जी बैठी घरं असायची ना, त्यावेळेला सगळेजण एक असे एकमेकांच्या घरी जाऊन असं ताट घेऊन जाणार आणि जेवणार अशी पद्धत असायची. पण अलीकडे हे सगळ्या गोष्टी खरं होतच नाहीत. फ्लॅट सिस्टीम आल्यापासून हे सगळ्या गोष्टी, या सगळ्या गोष्टींचा आनंदच मुलांना माहीत नाही. पण आम्ही तो टिकवला इथं आमच्या घरी, दोन्ही घरामध्ये तर ते चालू असतं.
वस्ती कोणाला पुसती, कोणाची वस्ती कोणाला पुसती, पुसजा पुसजा तपल्या सासऱ्याला, पुसजा पुसजा तपल्या सासऱ्याला, चांदीचा डबा सोन्याचा कित्ता, चांदीचा डबा.
जा तू नांदू जा. म्हणा येत नाही.
हे असं सगळं nagpanchamiचं रिंगण, मी असे खेळ कधीच खेळलेले नाही. आज पहिल्यांदा मला खूप जास्त खेळायची इच्छा होती, पण शरूच्या बाबांना सुट्टी नव्हती, ऑफिसला ते असल्यामुळं शरू कुणाकडेच जात नाही, अजिबातच कुणाकडे जात नाही. त्यामुळं बरेच 2-3 खेळ जे होते तर मी त्याला घेऊन केलं ते सगळं, नाचले जरा. मला खूप इच्छा होती नाचायची, ह्यांच्याबरोबर सगळं करायचे, पण ते काय जमलंच नाही. कारण असं शरूला घेऊन डान्स करणं किंवा सगळा फेर धरणं म्हणजे एकदम थकल्यासारखं होतं. त्याच्यामुळे ते आम्ही साडी वगैरे घातली ती पण सगळी चेंज केली, कारण मुलांना कंटिन्यू उभंच घेऊन राहायला लागत होतं आणि ते काय केलं झोप लागल्यासारखे करायचे, चिटकून अंगाला राहायचं, मग ते झोपच लागल्यासारखे करायचे आणि एवढ्या सगळ्या आवाजात तर त्यांना खरंच झोप लागणारच नव्हती. तरी पण त्यांना सोडायचंच नव्हतं. मग साडी चेंज केली आणि खाली आलो आणि बसलो इथं मुलांना घेऊन. आणि बघ आता कसं नाटक चाललंय त्यांचं झोपायचं, पण झोपायचं तर नाही, पण उगीच मांडी घालून मांडीवर बसायचं आहे आणि बसून बसून खेळ बघायचे असं त्यांचं चाललेलं. चला पुढचा खेळ बघा.
मधून सर.
आता हे सगळं बघून तुम्हाला वाटत असेल कुणाच्या कुणाला काही कळतच नाही आहे, काय आहे हे. पण एवढा अंधार होता ना, दोन्ही साईडला लाईट होती आणि बरोबर मध्ये हा खेळ सगळा चालू होता आणि त्याच्यामुळं शूटमध्ये पण थोडंसं अंधार पडल्यासारखं दिसतंय. त्याच्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करा. पण खेळ एवढे छान झाले ना, एकदम मस्त आहे. मजा, आपण स्वतः आनंदी होऊन खुश झालं पाहिजे, आपल्याला मजा आली पाहिजे ते खेळ खेळून. ते खेळ म्हणजे आपले nagpanchamiचे खेळ. असं काही ट्रॅडिशनल ते पहिला होते तसेच खेळ खेळले पाहिजे असं पण काही नाही. आपल्या सगळ्यांना त्याच्यामध्ये आनंद मिळणं सगळ्यात महत्त्वाचं. आणि एवढं खरं सांगू का, आम्ही बघत बसलेलो पण आम्ही बघूनच आम्ही एवढे खुश झालेलो ना. हे मेंढरू पळवणं हा एक गेम होता. म्हणजे हे सगळे मेंढराची लाईन असते आणि एकानं यायचं आणि त्याच्यातली मेंढरं पळवायची. आता ती मेंढरं पळवून द्यायची नाही, ह्याच्यासाठी यांची धडपड ही करणार. असा हा गेम मी हा तर गेम मी पहिल्यांदाच बघितला. आम्ही लहानपणी हा गेम खेळलेलो पण नव्हतो. त्याच्यामुळे हे सगळे गेम बघूनच मला एवढा आनंद होत होता की मला असं वाटत होतं मी कधी उठून आणि कधी जाईन खेळायला, पण झालंच नाही खेळायला. बघूनच मस्त आनंद घेतला. तर बघूया आता नंतर पुढच्या वर्षी झालं, शरूने खेळायला दिलं तर मग खेळायला मिळेलच. तर असे सगळे आम्ही गेम खेळत होतो.
वडणी वडणी वडणी.
आणि ही होती खरी ट्रॅडिशनल गाणी जी आपली वयस्कर माणसं आजीपर्यंतच आता झाली आहेत, कारण आपल्या आयांना पण ती गाणं येत नाहीत आता पाहिजे तेवढी, बऱ्याच जणांना येत नाहीत ती गाणी. त्याच्यामुळे तिथली जी तेवढी जी पिढी होती आजीपर्यंतची, ती शेवटची पिढी आहे ज्यांना ही सगळी गाणी येत असतील. इथून पुढच्या पिढ्यानंतर माहीत नाही हे सगळी गाणी माहीत तर असतील की नाही. तर ह्या आज्यांनी पण ती गाणी म्हटली, त्याच्यामुळं अजून परत ह्या ज्या वातावरणात आहे अजून आनंद सगळ्यात म्हणजे छान वातावरण झालं त्या सगळ्या कार्यक्रमामुळं. आणि त्यानंतर सोबत एकदम लास्ट एंड म्हणून एक गाणं लावलं सगळ्यांनी आणि मस्त धमाल त्याच्यावर डान्स केला, मनसोक्त जसा पाहिजे तसा.
तर असा होता.
आज आमचा nagpanchamiचा दिवस तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्याकडे असे खेळ खेळले जातात का ते पण सांगा. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. असेच video पाहत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला सर्वांना बाय बाय.